मी शकील आदम सय्यद पूर्ण ईश्वरपूर नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक तीनमधून उभा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं. माझ्या समोरचा उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून खंडेराव जाधव आहेत. सातत्यानं मी अर्ज भरल्यापासून मला त्यांच्या धमक्या सुरू आहेत, तू अर्ज काढून घे, इथपर्यंत त्यांचं सगळं सुरू होतं. परंतु अर्ज काढून घ्यायची मुदत संपल्यानंतर मी प्रचाराला सुरुवात केली. प्रचाराला सुरुवात केल्यानंतर सातत्यानं माझ्या पाठीशी एक गुंडांची टोळी त्यांची माझ्या पाठीमागं आहे. मी ज्या ज्या घरात जाईन त्या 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 ठिकाणी आम्ही बाहेर आले की ते आत जायचं आणि आम आमच्या प्र ज्या पॉम्पलेट दिलेत आम्ही त्यांच्याकडून त्या पॉम्पलेट हिसकावून घ्यायचा असा प्रकार सुरू होता. परंतु आम्ही ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवायची असल्यामुळं आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं. आज सव्वीस नोव्हेंबर खरं तर संविधान जे आपल्याला दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा दिवस म्हणून मी माझ्या कामाचा लेखाजोखा एक पॉम्पलेट छापलेला आहे, एक प्रसिद्धपत्रक छापलेलं आहे. हे सातत्यानं मी जे काही काम केलेलं आहे पाच वर्षामध्ये पेपरला आलेल्या बातम्या वगैरे छापून आणि आमच्या तिन्ही उमेदवाराचा फोटो घालून त्या पॉम्पलेट मी प्रसिद्धीपत्रक मी घेऊन माझं चिन्ह सांगण्यासाठी माझ्या प्रभागामध्ये मी प्रचारासाठी राजारामनगर या भागात गेलो असताना मला त्या ठिकाणी पाच सहा जणांनी येऊन अडवलं. माझ्याकडून ते सगळं पत्रकं काढून घेतली आणि मला या भागात फिरायचं नाही, तुला आम्ही अगोदरच सांगितलेलं उभा राहू नकोस म्हणून अशी धमकी देण्यात आली. मी तिथंच थांबून माझ्या पार्टीतील काही वरिष्ठांना मी फोन केला. ते सगळे वरिष्ठ माझे त्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांचा उमेदवारही माझ्या समोरचा होता, तोही आला आणि त्याच्या सगळ्यांच्या समोर मला जातीवाचक शिवीगाळ केली. माझ्यासोबत जे चार कार्यकर्ते होते त्यामध्ये तीन मुस्लिम माझ्यासमोर अल्पसंख्याकच होते आणि दुसरे दोन जे हरिजन समाजातले होते त्यांनाही शिवीगाळ केली, त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली, मलाही जीवे मारण्याची धमकी दिली. प्रचार करायचा नाही, सगळ्यांच्या समोर पार्टीतल्या लोकांच्या समोर सुद्धा त्यांनी सांगितलं की इथं एकही पॉम्पलेट वाटायचे नाही, थांबायचं नाही. अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मला धमकी देऊन अगदी माझा जीवे मारण्याची धमकी त्या ठिकाणी दिलेली आहे.
जीवे मारण्याची धमकी, हातपाय तोडायची धमकी हे देणं हे लोकशाहीच्या मंदिरामध्ये असे पद्धत होत असेल. आणि खरं तर आज संविधान दिन आहे, आजच्या दिवशी तरी त्याचं पावित्र्य या मंडळींना कळायला पाहिजे होतं. परंतु त्यांचे नेते हे सरदार आहेत, गुन्हेगारांची त्या ठिकाणी पाठराखण करणं हे गेल्या छत्तीस वर्षात त्यांनी इमाने इतबारे तेच काम केलं आहे आणि ते पेरलेलं आज या ठिकाणी उगवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते माजी नगरसेवक आहेत, ते माजी पालकमंत्री विद्यमान आमदार यांच्या गाडीमध्ये उजव्या हाताला त्यांच्या बसलेले असतात. त्यामुळे ते कोण आहेत याचा उलगडा मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना झाला असेल. एका महिला अधिकाऱ्याच्या अंगावर धावून जाण्याचाही प्रकार त्यांनी त्या काळामध्ये केलेला होता. महायुतीला मिळणारा लोकांचा प्रतिसाद हा अत्यंत चांगला असल्यामुळं विरोधी पक्षाच्या लोकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे.
जातीवरनं अगदी खालच्या भाषेत त्याच्यावर उद्धार करून त्याला हातपाय मोडीन, तुझं घर जाळणार आहे, तुला ठेवतच नाही, इतक्यापर्यंत धमक्या देऊन परत इथं प्रचारात दिसायचं नाही, दिसलास तर ठेवणार नाही असं धमक्या दिल्या. त्याच्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही फिरला तर बघा, इलेक्शन झाल्यानंतर ठेवणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या देऊन आज आमच्या उमेदवाराला अडवण्याचा प्रयत्न झाला. खरं तर परवा जयंत पाटील साहेब भाषण करताना म्हणाले की गुंडांची पार्टी आपण नगरपालिकेत पाठवायची का, पण गुंड कोणाच्या बाजूला आहेत, कोणाच्या बाजूला दोन्ही गुंड तुमच्या बरोबर कोण आहेत हे तर आता सगळं प्रत्यक्षात त्यांनी दाखवून दिलंय. गुंडगिरी कोण करते.